मित्रांनो, माझी गाडी आता बघा 0 0 दाखवायला आहे. स्पीड पण 0, DTच्या तिथं पण 0 आणि चार्जिंग तर भरपूर होती. हे अचानक झालेलं आहे. तरी पण बघा आता मी गाडी चालवायलो आहे, बघू शकता तुम्ही गाडी चालू आहे माझी. आणि हे कमीत कमी 5-6 किलोमीटर झालं, 7-8 किलोमीटर झालं जवळजवळ मी चालवतच आणलेली आहे. हे 0 0 आलेलं आहे. म्हणजे हा काहीतरी बग आहे, काहीतरी प्रॉब्लेम म्हणजे याच्यामुळे येतो. त्याच्यामुळे हे काही एवढं काही घाबरायचं नसतं. खूप जण घाबरतात आता गाडीच काय होईल की काय नाही, की अचानक हे आता खूप जणांना व्हायला लागलेलं आहे. खूप जणांचे मला फोन पण आले होते काही दिवसापासून. ह्या 2-4 दिवसामध्ये हे सगळ्यांनाच व्हायला बघा, माझी गाडी चाललेलीच आहे, त्याच्यामुळे काही घाबरून जायचं नाही. सगळ्यात महत्त्वाचं अशा वेळेस काय करायचं, आता आपल्याला करेक्ट ॲक्युरेट आकडे दाखवण्यासाठी तुम्ही एकदा गाडी आपल्या बॅटरीच्या खाली जे प्लग आहे बॅटरीला अटॅच केलेला, तो प्लग काढायचा 2 स्क्रूड्रायव्हरच्या मदतीने आणि ट्राय करायचा, प्रयत्न करायचा. जर त्यांना जर नाही झालं तर तुम्ही एकदा गाडी चार्जिंगला लावायची. गाडीला चार्जिंग लावून एखादा घंटा थांबून, फुल चार्जिंग होऊस थांबून प्रयत्न, तेव्हा पण नीट होईल तुमची गाडी. जर त्यांना पण नाही नीट झालं तर आपली बॅटरी जी असते छोटी बॅटरी, छोटी बॅटरीचे जे दोन हे असतात, काय म्हणतात त्याला, ते वायर जे असतात ते अटॅच केलेले, ते कार्बन आल्यावर पण तसं कधी कधी होतं, ते घासायची, घासून नंतर वायर डबल लावायचे, त्याच्यानंतर तुम्हाला 100% फरक पडेल. या तीन याच्यामध्ये सोल्युशन आहे. तीन सोल्युशनमध्ये जर एक जर केला तुम्ही तर 100% तुमची गाडी चालू होईल आणि सुरळीत होईल. तर नाही झालीच तर मग शेवटचा पर्याय मग तुम्हाला सर्व्हिस सेंटर आहे. माझी तर गाडी चालू झाली बघा, झिरो झालं तरी सगळं चालायला आहे, तुम्ही पाहू शकता 100%. चला ठीक आहे, राम राम.